इन्स्पेक्टर महेश जाधव तात्या विंचूच्या अड्ड्यावर छापा घालतील. चल रे. That's all.
<laughs> Inspector Mahesh आणि मला पकडणार? <laughs> अरे आता साक्षात यम आला तरी त्याला हात हलवत परत जावं लागेल. मृत्युंजय मंत्र आहे आता माझ्याकडे. <laughs> ओम फट स्वाहा. हा.
तात्या, हातात बेड्या पडल्यावर तुझ्या मृत्युंजय मंत्राचा काय उपयोग? जेलमंदी काय उंदरांवर वापरणार तो? ओम फट स्वा हा.
कोंबड्या! मृत्युंजय मंत्राची चेष्टा करायची नाही.
पण तात्या, मृत्युंजय मंत्र तर फक्त तुझ्याकडे आहे, आमच्याकडे काय? हा?
बरोबर आहे. इथला माल हलवा दुसऱ्या अड्ड्यावर. हम्म, ओम फट स्वाहा.
बोला, काय देऊ बाई?
फाजीलपणा करणार नसेल तर सांगते.
छे छे, तुमच्या क्षणी फाजीलपणा. सध्या मी सौजन्य सप्ताह पाळायचं ठरवलंय. बोला, काय देऊ?
मला एक गुळाची ढेप पाहिजे, दहा किलोची.
किती किलोची देऊ बाई? गाव जेवण आहे का?
हा
देतो ना बाई, देतो.
झाडे, एवढा गुळ खाऊ नकोस.
मी पण तेच बोलतोय.
हा लक्षा, काय बोललास?
मी मी नाही बोललो, हा बावला बोलला. आई शपथ, हे बघा हात बाहेर आहेत माझे.
लक्षा, ते तुझा तो बावला फेकून
हे झाडे, अंगाला हात लावू नकोस, नाही खून करीन तुझा.
काय बोलतो काय?
हा माझा खून करणार तू?
अहो मी आयुष्यात कधी माशी नाही मारली, मी काय करणार खून तुमचा? हा बोलतो नाही.
तू काय बी बोलू नकोस. या पुढे तुझ्या दुकानात मी पाऊल बी टाकणार नाही.
अहो बाई, गुळाची ढेप तरी घेऊन जा.
हा ए, आगला तुझ्या त्या ढेपीला.
अहो बाई, बाई, बोला, काय देऊ बाई?
हा फाजीलपणा करणार नसेल.
गाणं म्हणू.
म्हण ना.
हेम भगभुगे भग्नी भागोदरी
शी, हे कसलं गाणं? भूकंप झाल्यासारखं वाटतंय.
भगमासे येऊनी ओम फट स्वाहा.
आवडे, अशी येण्यासारखी का वागायला लागली? ए, तुझी तब्येत बरी आहे ना? ए आवडे, तू अशी बारीक का झालीस बावल्यासारखी? ए, ताते विंचू, अरे तू परत का आलास? अरे माझ्या पोटावर बसून काय करतोय? उठ उठ.
तू आता.